नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी श्री योगेश जाधव तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या वाज विजय एज्युकेशनच्या युट्यूब चॅनलवरती पहिली आणि दुसरीच्या मंथन प्रदर्शक परीक्षा दोन हजार पंचवीसच्या उत्तरसूची आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत आता तिसरीच्या भाषा आणि गणित या विषयाची उत्तरसूची आता आपण टाकतोय फक्त उत्तर सांगणार आहे पटापट चेक करायची आणि कमेंटमध्ये आपापली मार्क्स सांगायचे चला इयत्ता तिसरी मराठी व गणित भाषा गणित या विषयाची उत्तरसूची या ठिकाणी तुम्हाला दिसते पटापट पटापट उत्तर चेक करायचे पहिला प्रश्न जो आहे आता हा प्रश्न आहे पुढील वाक्यात एकूण किती प्रकारचे आलेले दोन प्रकार तीन प्रकारचे पर्याय क्रमांक पर एक, एक। आता मी स्पष्टीकरण देत बसणार नाही ना पटपट उत्तर घ्यायचे दुसरा प्रश्न आहे खाली पर्यातून योग्य जोडी ओळखा सिंह गर्जना क्रमांक दोन तिसरा प्रश्न आहे मन ओळखायचाय मन आहे नव्याचे नऊ दिवस आणि नंतर दिन शब्दाचा कुठला सहावा सातवा आणि आठवा यांच्यापासून दिन शब्दताचा अर्थ तयार होतो पुढील पाक्यातील सर्वनाम ओळखून त्याचा पर्याय शोधायचा आहे समीर मित्र त्याचा पर्याय क्रमांक चार पाचवा प्रश्न खालील प्रश्न, प्रश्नात वाक्प्रचार व त्या वाकप्रचार अर्थ यांची अयोग्य जोडी कोणती आहे तर अयोग्य जोडी या ठिकाणी नाक कापणे अपमान करणे अयोग्य जोडी सांगितलेला आहे त्याने केसाने गळा कापणे सर्व बाजूने येणे अयोग्य जोडी सांगितलेली आहे थांबा तर थोडस हे झालं अयोग्य जोडी सर्व बाजूने येणे ही एक चुकीची आहे डोळे जाग करणे पाळत ठेवणे हे चुकीचं आहे अनिब फक्त ब पर्याय क्रमांक दोन आहे सहा ते आठ साठी सूचना आहे टिंबटिंब हा प्राणी वेगाने धावतो तर नंतर या प्राण्याच्या आवाजाला टिंबटी मास म्हणतात आणि पिल्लू आहे तर घोडा हा प्राणी वेगाने धावतो या प्राण्याच्या आवाजाला खिंकाळणे म्हणतात आणि आठवा प्रश्न आहे या प्राण्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात पर्यायक्रमांक तिसरा चला प्रश्न क्रमांक वा जो ह्या ठिकाणी आहे तो उत्तर बघा काय कोकिळ्याच्या विरोध लिंगी कोकिळा उताराधी प्रश्न आहे फणसाच्या झाडाची जात कोणती तर फक्त कापा आणि बरका फणस असतो पर्याय क्रमांक चार उत्तर आहे अंड उतारा संबंधी उत... किती विधान योग्य आहेत तर फक्त एकच विधान बरोबर आहे ते म्हणजे फणसाच्या खोडाला दंडगोलाकार आकाराची फळे येतात असं सांगितले पर्याय प्रश्न क्रमांक पुढचा बारा आणि तेरा साठी सूचना आहे काय बघा कविताय कविता वाचून उत्तर द्यायचं आहे खालील अयोग्य पर्याय निवडायचा आहे तर मंजूळ पान मंजूळ पान नाही तर मंजूळ गायन असतं तेरावा प्रश्न कवितेत मराठी महिन्यातील किती क्रमांकाच्या महिन्याला उल्लेख आलेला आहे तर त्या ठिकाणी बघा आला श्रावण चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण पाचवा महिना आहे पर्याय क्रमांक एक येतोय नेताजी ही पदवी कोणाला दिलेली सुभाषचंद्र बोस यांना दिलेली आहे प्रश्न क्रमांक पुढचा आहे बघा पंधरावा प्रश्न पटकन चेक करायचा पटापट पटापट आणि पट। शेअर करायचे लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत खाली वाक्यातील आधुनिक शब्दाचा अर्थपूर्ण पर्याय शोधायचा आहे तर कुणासमोर हार न मानणारा हार म्हणजे पराभव न मानणारा पैलवान हार घालून सत्कार करण्यात आला पर्याय क्रमांक फुलांचा हार म्हणजे फुलांचा हार फुलांची गुपलेली माळा क्रमांक दोन अहिल्या नगरी या शब्दातील अक्षरप्र तयार होणारा कोणता अर्थवंश तयार होत नाही तर हिरवा शब्द तयार होत नाही पर्याय क्रमांक तिसरा जशी टोळी चोरांची जशी मोळी उसांची मुळे असते खालीलपैकी मिलिंद शोधाचा मिलिंग भृंग भ्रमर अली हे तिन्ही उत्तर आहेत यामिनी नाही क्रमांक चौथा चुकीचा आहे तर सोबतच्या शब्दकोटात तिन्ही अर्थपूर्ण शब्द आहे कोणतं तर क, कक्ष कप आणि कट पर्या क्रमांक तिसरा योग्य या ठिकाणी उत्तर भेटतं तुम्हाला पुढील वाक्यातील क्रियापद हो शोधायचं आहे तर ताईने काल प्रथमच मतदान के केले केले हे क्रियापद आहे खालील वाक्यातील एकचणी शब्द कोणता आहे घागरे एक घागरा आणि घागरे एक चुली अनेक चुली एक साड्या अनेक साडी एक साडी अनेक साड्या तर नक्कल नकला पाहिजे होत अनेक वचन तर एक वचन सांगितले त्यांनी चौथा पर्याक्रमांक खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता वर्णन वर्णन क्रमांक तिसरा न बाणाचा त्या वर्ण पार पाहिजे त्यानंतर तेवीसावा प्रश्न बघा खाली भूतकाळी वाक्य ओळखून त्याचा पर्याक्रमांक छायंगित करायचा आहे तर भूतकाळी रवि रविवारी संतोषणे मामा आले होते रविवारी संतोषी मामा आले होते क्रमांक तिसरा या ठिकाणी उत्तर भेटतंय चला पट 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 चोवीस पंचवीससाठी सूचना आहे या ठिकाणी काय दिलेला आहे संवाद दिलेला आहे आणि संवाद वाचून खालील प्रश्न उत्तर एकूण किती जणांनी सहभाग घेतलेला आहे म्हणले तर पाच लोकांनी सहभाग घेतलाय या ठिकाणी गणेश म्हणजेच बाबा आहे त्यामुळे पाच येणार आहेत आणि खालीपैकी कोणाचा पेन हरवलाय तर गणेशचा पेन म्हणजे बाबांचा पेन हरवलेला चला प्रश्न क्रमांक सव्वीस भाग दोन गणित या ठिकाणी आपण सोडवून घेतोय फक्त उत्तर चोच आकृती त्रिकोणाची संख्या किती प्रश्न आणि त्याचं उत्तर या ठिकाणी सांगणार आहे तर त्रिकोणांची संख्या एकूण किती आहे चार आहे दोनशे पंचवीस संख्या अक्षरात कशी लिहायची दोनशे पंचवीस पर्याय क्रमांक दोन, दोन, दोन अठरा प्रश्न एक वाजला सवा दोन सव्वा एक वाजला दीड वाजला पावणे दोन वाजणार आहे पावणे दोनचा पर्याय क्रमांक या ठिकाणी दुसरा येतोय या ठिकाणी या संख्येत उत्तर क्रमांक मांडल्यानंतर चौथ्या क्रमांकावर कोणती तीनशे शहाण्णवी संख्या येत्या खालीलपैकी सममित आकृती कोणती दोन्ही बाजूंचा असणार समान उभा अक्षर जर काढला या ठिकाणी वा अक्षर तर दोन्हीकडे समान भाग येतोय सममिती आकार आहे पर्याय क्रमांक तिसरा त्यानंतर पुढचा प्रश्न बघा एकतीस बत्तीसाची सूचना आहे चित्रालेख दिलेला आहे आणि बुद्धिबळ टेनिस खेळ खेळणाऱ्या खेळूंची एकूण संख्या किती तर सात इथे चार चेस आणि टेबल टेनिस चार अं तीन सात खालीपैकी कोणता खेळ सर्वात जास्त आवडीचा आहे तर या ठिकाणी कॅरम येतोय पर्याय क्रमांक दुसरा पुढचा प्रश्न बघा तेसावा या ठिकाणी दिसतोय तुम्हाला खालीपैकी अयोग्य विधान कोणतं सांगितलेलं आहे तर तीनशेचा पाऊ पाऊन भाग शंभर आहे चुकीचा आहे एकशे तीन भाग आहे एक तित्याऐंशी भाग शंभर आहे तेव्हा पर्यायक्रम तिसरा चुकीचा आहे सोबतच्या गाड्याला आणखी किती मिनिटांनी पावणे चार वाजतील तर तीस मिनिटांनी आणखी पावणे चार वाजतील आता सव्वा तीन झालेल्या पावणेच्या वाजाला तीस मिनिटांची गरज आहे सोबतच्या कृती छायंकेत नसलेला भाग कोणता प्रणान दर्शवतो एकूण सोळा भागापैकी एक दोन तीन चार पाच सहा भाग सोळाशे सहा येते खालीलपैकी लघुकोण कोणता पर्याय क्रमांक दोन ब आणि ड लघुकोण आहेत असा असला पर्याय क्रमांक तिसरा येतोय छत्तीस तिसरं उत्तर आहे चला पुढचा प्रश्न बघा सदसावा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतोय स्क्रीन वरती सोबत तिथे आकार कोणता आहे इष्टिकाचे ते, ते आकार होतो तयार खालीलपैकी संख्यांचा संख्यांच्या वाक्षरी लेखन केले एकूण किती जोड्या योग्य आहेत सांगितलेल्या आहेत तर या ठिकाणी तीन जोड्या योग्य आहेत दोनशे सत्तर पाचशे पन्नास आणि नऊशे एक्क्याण्णव पर्याय क्रमांक तीन येतोय खालपैकी विषम संख्या कोणती सातशे एकसष्ट त्यानंतर पुढचा पर्याय पुढचा प्रश्न बघा चाळीसावा प्रश्न या ठिकाणी दिसतोय तुम्हाला एक बस एका मिनिटात पंचाळीस किलोमीटर अंतर पार करते बसला पुण्याहून साताराला जाण्यासाठी तीन तास वेळ लागला पंचाळीस गुणिले तीन किलो एकशे पस्तीस किलोमीटर अंतर लागणार आहे सव्वा पाच मीटर तारेपैकी दोनशे पन्नास सेमी तारख वापरली तर किती तार तर सव्वा पाच मीटर म्हणजे पाच मीटर म्हणजे पाचशे सव्वा पाव सव्वा म्हणजे पाव म्हणजे पाचशे पंचवीस झालं पंचवीस पाचशे पंचवीस दोनशे पन्नास गेलं किती राहिलं तर दोनशे पंच्याहत्तर सेमी पर्याय क्रमांक तिसरा येतोय मध्यान पूर्व पावणे अकरा वाजता सुरू झालेला क्रिकेट सामना मध्यान सवा दोन वाजता मध्या पूर्व पावणे अकरा म्हणजे दहा वाजून पंचाळीस मिनिटांना सुरू झालेला सामना मध्यानोत्तर दो सवा दोन वाजता दोन वाजता म्हणजे दोन बारा दोन चौदा चौदा वाजून पंधरा मिनिटांना संपणार आहे वजावा की करा इथं झालं पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंचाहत्तर पंचेस गेलं तीस राहिलं आणि तेरातून दहा गेलं तीन राहिलं तीन तास तीस मिनिटे पर्याय क्रमांक तीन तास तीस मिनिटे साहित्री अठरा अठरा तीन दोनशे दहा पर्याय क्रमांक चौथा उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळते पुढचा प्रश्न बघा जिथं गरज आहे तिथं स्पष्टीकरण बाकीचे उत्तर देणार आहे फटाफट पुढचा प्रश्न काय खाली हा पूर्णांक क्रमांक एक पंधराशे बारा चव्वेचाळीस सोबतच्या आकृतीचं निरीक्षण करणं कोणता प्रकार आहे तो पतंग प्रकार आहे तीन तीन पाच शून्य अंक तीन पाच शून्य तीन अंकीच्या शासकीय संख्या तयार होतील एक दोन दोन गुणाकार करा बे दोन्ही चार चार एके चार पर्याय क्रमांक दोन तीन अंकी ती चार संख्या तयार होतील प्रथमेशकडे सव्वा सव्वाशे जनावरे होती त्यातली पस्तीस काही उर्वरित शेळ्या आहेत तर प्रत्येक जवळ असणाऱ्या शेळ्यांची संख्या चोवीस ने कमी असणाऱ्या पर्याय क्रमांक सोडवून देत नाही खालीपैकी योग्य गुणाकार असलेला पर्याय निवडायचा आहे तर ब आणि ड या ठिकाणी आठ नव्या बहात्तर बरोबर आहे आणि चार एके चार बरोबर आहे ब आणि ड फक्त पर्याय क्रमांक दोन पाव लिटर किती मिली लिटर दोनशे पन्नास मिली एकोणपन्नास दोन हजार पंचवीस या वर्षातला जानेवारी महिन्यात एकूण किती दिवस व फेब्रुवारी महिन्यात किती एकूण किती दिवस यांची बेरीज किती येईल तर दोन हजार पंचवीस जानेवारी महिन्यात एकतीस दिवस आणि फेब्रुवारी महिन्यात म्हणजे अठ्ठावीस दिवस किती येणार आहे तर एकोणसाठ दिवस येणार आहेत पर्याय क्रमांक तिसरा पुढचा प्रश्न काय पन्नासावा प्रश्न या ठिकाणी दिसतोय तुम्हाला गतीने घेतोय बरं का खालीपैकी कोणत्या त्रिकोणाचे सर्व कोण साठ अंश मापाचे आहेत तर समभूज त्रिकोणाचे असतात सर्व कोण साठ अंश असतात साहित्यिक अठरा त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते तेव्हा मग सम भूज त्रिकोण असल्यानंतरच त्यांच्या तिन्ही कोण समान पाहिजे असतात सोबतच्या आकृतीला एकूण किती आहेत तर बारा काढ आहेत घन घणाकृती या ठिकाणी त्रिमिती आकार दिलेला आहे एक हजार या संख्येचे योग्य वाचन खालीपैकी कोणते एक हजार एक सहस्त्र पर्याय क्रमांक अ आणि क म्हणजे पर्यायक्रमांक दोन योग्य एक ते शंभर या संख्येमध्ये एक अंकी एकूण संख्या किती आहे तर नऊच आहे एक ते नऊ हे अंक पुढं चोपन्नावा प्रश्न या ठिकाणी बघा खाली एकूण किती उदाहरणात फक्त बेरीज करावी लागेल तर या ठिकाणी जर बघितलं तर फक्त दोन रुपयांची कंपास पीठ सत्तावीस बरोबर आहे आणि गौरवने पंचावन्न शिकू बहात्तर सीताफळ अठ्ठेचाळीस अंबेची झाडे लावली तर एकोणतीस झाड लावली ड दोन्ही बरोबर आहेत फक्त दोनच पर्याय येणार आहेत पर्याय क्रमांक चार वजबाकी करा आणि किती येते तर एक तास सोळा मिनिटं येते करून बघा गौरवने त्याच्या पारघारातील चारशे बारा भाग खरेदीवर तीनशे बारा भाग फिरण्यावर खर्च केला चार आणि तीन सातशे बारा भाग काय केला खर्च केलाय तर उर्वरित भागाची पद्धती बाराशे बारा, बारा मधून बारा बारा काय केलं सातशे बारा गेलं काय राहिलं पाचशे बारा पर्याय क्रमांक तिसरा येतोय एका चौक चौरसाची परिमिती चोवीस असल्या त्या चौरसाची बाजू किती ह्याला काय करणार आपण चार न भागणार बाजू येणार आहे त्यानंतर पा पाच पाचशे पा, अठ्यात्तर संख्येतील अधोरेखित अंकाची दर्शन किंमत सातची दर्शन किंमत सातच असणार आहे स भागिले चार वीस आहे तर चार वीस ला गुणा बीचोक ऐंशी उत्तर येते पर्याय क्रमांक दोन साठावा प्रश्न हो, वीस रुपयांच्या दहा नोटा देऊन त्या बदल्यात पन्नास रुपयांच्या किती नोटा मिळतील तर वीस रुपयाच्या दहा नोटा देऊन म्हणजे एवढ्या देऊन पन्नास रुपयाच्या किती नोटा मिळतील शून्यला शून्य गेलं पाच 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 चोवीस चार नोटा मिळतील पर्याय क्रमांक एक आहे सन दोन हजार चोवीस चा स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य गुरुवारी होता तर त्याच महिन्याचा तीस तारखेला कोणता वार असेल स्वातंत्र्य दिन पंधरा तारखेला असतो पंधरा आठ एक आठ पंधरा बावीस आणि एकोणतीस या दिवशी समान वार असतो मग त्यांनी विचार तीस तारखेला मग एकोणतीस तारखेला का किती वार असणार आहे तर गुरुवारच असणार आहे मग गुरुवार आहे हे म्हटल्यानंतर तीस तारखेला काय असणार आहे शुक्रवार शुक्रवार या ठिकाणी उत्तर येते पर्याय क्रमांक दोन पुढचा बघा बासष्टवा प्रश्न आहे बासष्ट प्रश्न काय आहे तीनशे दाट सातशे दाट पाचशे आठ दोनशे दाट चारशे दाट अपूर्णांक उत्तरचा क्रमांक मांडले असतात दुसऱ्या क्रमांक कोणता अपूर्णांक येईल समछेद असतील तर ज्याचा अंश मोठा तो आपण मोठा हा एक नंबरला येणार आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर येणार आहे पाचशे दाठ पर्याय क्रमांक एक ही आकृती आहे किरणाची एका बाजूने अमर्याद लांबीचा वाढ जाणारा आकृती आहे ते किरणाची एका बाजूने खंडित असतो किरण आहे रे म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये त्याला रे म्हणतात खालीलपैकी खुली आकृती कोणती खुली आकृती कोणती नाही म्हणलेला आहे पर्याय क्रमांक चार बंदिस्त आकृती आहे पुढचा प्रश्न बघा आता पासष्टावा प्रश्न आहे या ठिकाणी पासष्टावा प्रश्न काय आहे वीस गुणिले पाच भागिले पंचवीस वीसा पाच शंभर शंभरला पंचवीस भागलं चार आलं नंतर आठ पण चाळीस चाळीसला दहा मागलं चार आलं मधी बरोबरची नेणार पर्याय क्रमांक तिसरा सातशे दोन वजा किती बरोबर चारशे बर सहा तर सातशे दोन मधून काय करा चारशे सहा वाजा करा बारात सहा गेलं सहा राहिलं नऊ सातून चार गेलं दोन दोनशे शहाण्णव पर्याय क्रमांक चौथा येतोय नंतर तीन शून्य फुली एक फुली आठ एक पाच फुली सहाशे सहासष्ट येण्यासाठी फुली जागे कोणता अंक आहे या ठिकाणी नऊ हा अंक टाका तीनशे नऊ एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे अठ्ठावन्न यांची बिरीज केली नऊ आठ सतरा सतरा आठ सव्वीस हाल दोन नऊ दोन अकरा पाच सोळा हाच्याले एक तीन तीन सहा सहाशे सासठ उत्तर येते पर्याय क्रमांक दुसरा तीन किलोग्राम अधिक दोन किलोग्राम तीन दोन पाच किलोग्राम पाच किलोग्राम म्हणजे पाच हजार ग्रॅम पाच हजार ग्रॅम पर्याय क्रमांक चौथा हालपैकी कोणती जोडी योग्य असणारा पर्याय हो शोधायचा आहे तर सव्वा चार चार रुपये सव्वा चार रुपये म्हणजे चार रुपये पंचवीस पैसे पर्याय क्रमांक चौथा येतोय चार छेद सात या पूर्णांकाचे अक्षरी लेखन कसे येते चार अंश छेद सात पर्याय क्रमांक तिसरा हालवे कोणत्या कृतीचा पाऊन भाग रेखांकित केलेला आहे चार भाग स समान भागापैकी तीन भाग जो रेखांकित केलेला असतो तो पाऊन भाग असतो तरी असा पद पर्याय एक अ आणि क दोन्ही आहे त्यामुळे पर्याय क्रमांक अ आणि क दोन्ही योग्य पर्याय क्रमांक दोन बहातवा प्रश्न पावणे आठशे या संख्येत विस्तारित मान्य पावणे आठशे म्हणजे सातशे पंच्याहत्तर विस्तारित मान्य सातशे अधिक सत्तर अधिक पाच असा पर्याय क्रमांक चौथा आहे नंतर चारशे पंचेचाळीस अधिक वीस तीनशे चार चारशे पंचेचाळीस तीनशे चार आणि वीस यांची बेरीज पाच नऊ सहा सात सातशे एकोणसत्तर सातशे एकोणसत्तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे नंतर पुढचा बघा चौऱ्याहत्तर पंचाहत्तर दोनच प्रश्न राहिले शेवटचे चेक करायचं ना आपापली उत्तरं किती बरोबर आले त्याची कमेंट काय करायचं आहे मार्कांची कमेंट कमेंट मध्ये करायची आहे सगळ्यांनी तर नव्वात तो समछेद आहे सतरातून सतरा सतरा समान छेद आहे सतरा घेतला नवातून सात गेला किती राहिलं दोन दोनशे सतरा पर्याय क्रमांक एक येतोय चार अधिक सोळा भागीले चार सोळा पहिला भागणार चार चार अधिक चार, चार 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 आठ अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक चार उत्तर येते आणि पंच्याहत्तर प्रश्नांचे सगळं सर्व प्रश्न तुम्हाला सोडवून दिलेले आहेत चेक करायची आणि कमेंटमध्ये पंच्याहत्तर पैकी किती बरोबर आहेत हो ते बघा आणि त्याला गुणिले दोन करा आणि कमेंट बॉक्समध्ये दीडशे पैकी किती मार्क्स पडले ते काय करा सांगा चला आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांपर्यंत आणखी मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि इथून लगेच दुसरा पेपर तुम्हाला इंग्रजी बुद्धिमत्तेच्या उत्तरपत्रिका लगेच थोड्या वेळात आपल्या चॅनेलवरती पडेल चला बाय बाय